you no. no. ठाकरे गटाचे कृषी अधीक्षक कार्यालयावर आंदोलन ओला दुष्काळ जाहीर करा पीक विमा योजना सुरू व शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी अमरावती जिल्ह्यात सततच्या व अतिवृष्टीमुळे तब्बल पिकांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढवलं आहे या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयावर आज मोठं आंदोलन केलं पावसामुळे खराब झालेले सोयाबीन व कपाशी घेऊन शिवसैनिक थेट कार्यालयात पोहोचले आणि जिल्हा कृषी अधिकारी राहुल सातपुते यांच्या दालनात पिके फेकून संताप व्यक्त केला ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गुळदे माजी आमदार मनोज कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात संपूर्ण अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली शासनानं बंद केलेली एक रुपयात पीक योजना तातडीनं सुरू करावी तसेच शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत मिळावी अशी मागणी ही आंदोलनात जोरदारपणे करण्यात आली अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्याच्या मदतीसाठी सरकारनं त्वरित निर्णय घ्यावा अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा ठाकरे गटानं दिला आहे कृषी अधीक्षक कार्यालयातील या आंदोलनामुळं काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं अमरावती जिल्हा हा सतत पावसामुळं त्रस्त आहे सर्व शेतकऱ्यांचे बेहाल चालू आहे पाऊस सतत येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे शेतात पाणीच पाणी साचलं आहे आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा जर दसऱ्यापर्यंत यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि था तात्पुरती मदतचं जर आम्हीच दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्या ते दिवाळीच्या मदत आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही एकाही मंत्र्याची नाही ना अधिकाऱ्यांची जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर